माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना शहर प्रमुख नांदेड दक्षिण गजानन हरकरे यांच्या वतीने करण्यात आले छत्र्यांचे वाटप. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील चौफाळा भागामध्ये दिनांक 31 जुलै 2024 रोजी युवा सेना शहर प्रमुख गजानन पाटील हरकरे यांच्या वतीने छत्री वाटप कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चौफाळा येथे घेण्यात आला.
महाविकास आघाडीचे नेते उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चौफाळा भागातील गजानन हरकरे यांनी गोरगरिबांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी खेडकर, तसेच सहप्रमुख प्रकाश मारावार व शिवसेनेचे सर्व प्रमुख या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. आणि खरोखरच हरकरे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, गजानन हरकरे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असा कार्यक्रम त्यांनी समाज उपयोगी करत आलेले तर आणि ते बऱ्याच दिवसापासून चौफाळ्यात हे शिवसेनेचा गड आहे आणि त्यांनी खरं म्हणजे त्याच्या मनापासून या ठिकाणी शिवसैनिकांच्या मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दुसऱ्या कोण्या गटात न देता खंबीरपणे उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे उभं टाकल्यामुळं त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी अशाच प्रकारचे उद्धवजीच्या कार्य अध्यक्षखाली आम्ही समाजाचं काम करू. आम्ही सगळ्या, मी काँग्रेसचा आमदार, सगळे शिवसैनिक उद्धवजीच्या अध्यक्षखाली आम्ही काम करायचं ठरलेलं आहे आणि त्यांना मनापासून मी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेना शहर प्रमुख या नात्याने मी आज चौफाळा भागात छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार मोहनाना हंबर्डे, जिल्हा प्रमुख बंडूभाऊ खेडकर, माजी जिल्हा प्रमुख प्रकाशभाऊ मारावार, युवा सेना उपजिल्हा प्रमुख किशनजी फटाले, तालुका प्रमुख संतोषजी हंबर्डे, गणेशजी पेन्सिलवार, तुळशीदास नंदाने, मनीष झगडे व करण यांच्या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेली आहे. या ठिकाणी मी पक्षप्रमुख साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 500 छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी दरवर्षीच असा आवर्जून कार्यक्रम करत आहे. यावर्षी पण छत्री वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी वाढदिवसानिमित्त उद्धव साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
युवा सेनेचे शहर प्रमुख गजाननजी हरकरे चौफाळा भागामध्ये 500 छत्रीचा वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे आमदार मोहनांना हंबर्डे उपस्थित राहून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचं कामच आहे 80% समाजकारण, 20% राजकारण. या मिंदे सरकार सरकार नाही की चॉकलेट देण्याचा प्रकार. शिवसेनेने अनेक वर्षापासून समाजकार्य केलंय. कधी छत्री वाटप कार्यक्रम असो किंवा पूरग्रस्तांना अन्नदान असो किंवा जिथं दंगल घडली तर तिथं सर्वसामान्य शिवसैनिक जाऊन तिथं हिंदू बांधवांना, दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांच्या पाठीमागे राहणारा असा हा शिवसैनिक. परंतु मिंदे सरकार, शिंदे सरकारने एक नवीन योजना जाहीर केली, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर त्यांनी एक नियम अटी लागू केलेले आहेत की बा त्या लाडकी बहीण योजनेमध्ये कमिटी नेमवायचं. म्हणजे आमची बहीण आता पुढे कमिटी समोर जाऊन विनंती करायची की बाबा मदत फॉर्म पास करा, पास करा. म्हणजे तुम्ही एका प्रकारे बहिणीचा अपमान केला, संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींचा अपमान केला. लाडकी बहीण योजना बहिणीला गिफ्ट देत असताना त्याची किंमत करायची नसते, ती गिफ्ट राहते. तुम्ही म्हणता की राखी पौर्णिमेच्या दिवशी सर्व बहिणींना आम्ही गिफ्ट देऊ, परंतु मग चौकशी कमिटी नेमण्याचा अर्थ काय? म्हणजे हे शिंदे सरकार शिवसेना सरकार नाही. शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण करत असताना निस्वार्थपणे करते आणि हे मिंदे सरकार, शिंदे सरकार, हे भाजप सरकार हा पोटात एक ठेवून आणि ओटात एक काम करते, अशाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि गजानन हारकरांचं कार्य हे मिंदे सरकारनं आणि भाजपनं आचरण करावं की निस्वार्थपणाने कशा प्रकारे सेवा करावे की आपण लाडकी बहीण योजना जाहीर करायचं आणि त्याच्यावर कमिटी नेमवायची.